राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत मैत्रिणींनो? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, आज मी साधी सोपी बटाटा वटाणा बनवणार आहे दुसऱ्या प्रकारचा. पहिला टाकला होता तो वेगळा होता, आता हे दुसरा आहे. आता इथे मी वटाणे घेतले सोलून छान, कोथिंबीर घेतली, कांदा घेतला आहे, टमाटर घेतले कापून छान बारीक, बटाटे घेतले, मिरची पावडर घेतली, थोडा मॅगी मसाला घेतला आहे, एव्हरेस्ट मटन मसाला घेतला आहे आणि हळद घेतली, इथे मीठ घेतलं आहे. हे लागणारं साहित्य एवढं वाटाण्याच्या भाजीला. इकडं बघा, आता आपण ठेवलं आहे कढई, तेल टाकलं होतं, गरम झालं होतं, कांदा टाकला. कांदा असा छान बारीक बारीक कापून घ्यायचा. कांदा खूप बारीक कापायचा, असा जाडसर नाही कापायचा, खूप बारीक कांदा कापायचा. कढईत आता मी टाकलेला आहे कांदा, छान गवळा गवळा कांदा भाजून घ्यायचा. खूप छान असा बारीक गॅस करायचा आणि गवळा गवळा कांदा भाजून घ्यायचा. हां, आता मी टाकली कोथिंबीर, अशी कोथिंबीर टाकून दिली, ती परतून घ्यायची आपल्याला, अशी परतून घ्यायची चांगली, खूप चांगली भाजी लागते. अशी करून बघा, ही वेगळ्या पद्धतीची, पहिली जी होती ती वेगळ्या पद्धतीची. आता हे मसाला टाकला आपण सगळा, मॅगी मसाला, मिरची मसाला, हळद आणि एव्हरेस्ट थोडासा मसाला ते. आता हे सगळं बारीक गॅस करायचं, मीठ टाकलं मी, बारीक गॅस करायचा, परतून घ्यायचं. तुम्हाला जसं जेवढं तुमच्या प्रमाणात लागतं आहे मीठ, मिरची पावडर वगैरे तुमच्या प्रमाणात टाकून घ्यायचं. आता हे वाटाणे टाकले. आता थंडीचं हिरवे वाटाणे येतात ना छान छान, तर 2-3 प्रकारच्या भरपूर प्रकारच्या भाज्या राहतात वाटाणा. ते दुसरी प्रकारची भाजी हा असा ना गवळा गवळा. आता टमाटर टाकलं आहे, आता हे छान ना आपण ना परतून घ्यायचं, असं छान परतायचं. पाणी गरम करून घ्यायचं, पाणी गरम करून ना असं, हां असं, आणि 10-15 मिनटं असंच राहू द्यायचं बारीक गॅसवर, गॅस मोठा नाही करायचा. 5-1 मिनटं झाकून ठेवायचं, असं बारीक गॅसवरच राहू द्यायचं, मोठा गॅस नाही करायचा. असं परतून परतून घ्यायचं असं छान. बघा किती छान कलर आला आहे. आणि वाटाणे ना असे पाण्यात लवकर शिजत नाही, त्याच्या वाफेवरच असे थोडेसे ना 10-15 मिनटं गॅस बारीक राहू द्यायचा आणि शिजवायची. आता टाकलेले आपण बटाटे, हे हलवून घ्यायचं असं, असं छान परतून घ्यायचं. आता आपल्याला सोडायचं याच्यामध्ये गरम पाणी, गरम पाणी करून घ्यायचं. भाज्यांना मी पाणी गरमच करून घेते, भाज्यांना चव राहते, गार पाणी ओतलं का त्याची चव निघून जाते. हां असं बघा, आता बारीक गॅस करायचा, त्याच्यावर थोडंसं झाकून ठेवायचं आणि बारीक गॅसवर वाफेवर ही भाजी होऊ द्यायची. जास्त गॅस मोठा नाही करायचा, कारण मोठा गॅस केला का मग शिजत नाही भाजी आणि तेलही उडून जातं असं. हां बघा, झाली आपली भाजी तयार. अशी करून बघा एकदा, खूप चांगली लागते भाजी. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.